नमस्कार प्रेक्षक मित्रांनो, आपण पाहत आहात युवाप्रारंभन्यूज आणि मी आहे आपली होस्ट. खानापूर तालुक्यातील हिंगणगादे गावातील ओढ्यावर बांधलेला बंधारा काही महिन्यापूर्वी ठेकेदाराने स्वतः फोडला होता, कारण त्याच ठिकाणी वरच्या बाजूस पूल बांधण्याचे काम सुरू होते आणि पाण्याची पातळी कमी करण्यासाठी ही कारवाई करण्यात आली होती. पण आता पूल पूर्ण झाला आहे, तरीही बंधाऱ्याचे काम अपूर्णच ठेवण्यात आले आहे. यामुळे आजूबाजूच्या शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होत आहे. या गंभीर विषयावर रिपब्लिकन सेना खानापूर तालुकाध्यक्ष माननीय अनिलचौधरी यांनी ठेकेदारांवर थेट कारवाईची मागणी केली आहे. त्यांनी ठाम भूमिका घेत सांगितले की ठेकेदाराचे लायसन रद्द करावे आणि तात्काळ बंधाऱ्याचे काम पूर्ण करावे, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल. स्थानिक शेतकऱ्यांमध्ये संतापाचे वातावरण असून प्रशासनाने तातडीने याकडे लक्ष देण्याची गरज आहे. कॅमेरामन सागर मोहिते सोबत निलेश साळुंके, युवाप्रारंभन्यूज, हिंगणगादे.
जे खानापूर तालुक्यातील हिंगणगादे गाव, त्या गावानजीक ओढ्यावरती असणारा हा बंधारा आहे. या बंधाऱ्यावरून जे पाणी वाहायला पाहिजे होतं त्या बंधाऱ्याचे कडून वाहतंय, कारण का हा बंधारा फोडलेला होता पहिला. जे 300 फुटावरती वरती पूल एक केलेला आहे, त्या पुलाचा खाली पाणी काढण्यासाठी ज्या कॉन्ट्रॅक्टदारांनी पूल ही बंधारा फोडला होता पाणी कमी करण्यासाठी, परंतु त्या ती पूल बांधून झाल्यावरती ती पाणी व्यवस्थित बांधकाम करून घेऊन ती पाणी व्यवस्थित पास झालं पाहिजे होतं, ती झालेलं नाही आहे. आणि आज आता ही पाणी जे एकदम निघून जात आहे, तर ही निघून नाही गेलं पाहिजे. त्यासाठी त्या जो ठेकेदार होता तो ठेकेदाराची चुकी आहे, ती बांधकाम करायला पाहिजे होतं, केलेलं नाही. तर अशा ठेकेदारावरती कारवाई होऊन त्याचं लायसन ब्लॅकलिस्ट टाकलं पाहिजे. कारण का जर असं काम जर करत असेल तो ठेकेदार तर त्याचं लायसन हा ब्लॅकलिस्ट टाकलं पाहिजे, अन्यथा अशी चुकीच्या पद्धतीने काम केले जातं या. तर ही हिंगणगादेमध्ये आम्ही राहणारे लोक आहे, तिथं बायका रोज सकाळच्या धुणं धुण्यासाठी येतात, एखादा पाय पसरून पडल्या तर एवढं प्रेशरनं पाणी वाहत आहे की बाईसुद्धा मरण पावण्याची शक्यता आहे. गेल्या एक दोन वर्षामध्ये, 2 ते 4 वर्षामध्ये झालेली घटना आहे. या पुलावरून ही राजाराम मदने यांची एक नात होती, राजाराम मदने यांची नात होती. या पुलावरून पाण्यातून एक मुलगी खाली पडून एक ही झाली, मयत झालेली होती. आणि त्याचबरोबर एक 2-2.5 वर्षापूर्वी दोन वर्षे झाले, त्याच्या खाली एक 300 फुटावरती एक बंधारा आहे, तिथून एक मुलगा गेलेला होता वाहून. परंतु ही जर अशा गोष्टी होत राहिल्या तर याला जबाबदार कोण आहे? तर आता सध्या म्हणजे हे पाणी वाहत चाललंय तर ग्रामपंचायत ह्याच्याकडे लक्ष देत नाहीये, ग्रामसेवक सुद्धा लक्ष देत नाही. तर याच्यावरती जर या लोकांनी जर कारवाई जर नसेल करत तर आम्ही रिपब्लिकन सेना या पार्टीच्या वतीने आम्ही तीव्र तीव्र आंदोलन करण्यात येईल एवढा इशारा देतो आणि इथे थांबतो. जय भीम, जय संविधान.
आज ग्रामीण भागातील हिंगणगादे, तालुका खानापूर, जिल्हा सांगली या गावात गावातील एक चर्चेचा विषय असा निघाला आहे की त्या गावामध्ये एक 4-5 वर्षापूर्वी हा बंधारा बांधलेला आहे आणि हे बंधारा बांधला असताना वर 300 फुटावर एक जाण्याचा एक पूल बांधलेला आहे. मग ते पुलाचं बांधकाम करताना पाणी काही कमी होत नव्हतं, काम करू देत नव्हतं, त्यामुळे हे JCB द्वारे ते तोडलेलं आहे बंधारा. मग बंधारा तोडला आहे आणि पुलाचं काम पूर्ण झाल्यानंतर ते प्रशासनानं किंवा ठेकेदारानं ते गांभीर्यपूर्वक इथं बांधकाम करून घेतलं पाहिजे, असा कचरा उभा बांधला पाहिजे होता. असं न काय करता दगड माती असं मुरुम घालून सरळ एवढं मोजून घेतलं.
आणि आता यावेळी पाऊस भरपूर झालाय. त्या पावसाच्या वेळेला ते बांधलेलं साधं मुरुमा दगड हे सगळं वाहून गेलं आणि वाहून गेल्यामुळे बंधाऱ्यावर पाणी पडण्याच्या ऐवजी सरळ ही जमीन कातरत कातरत इकडं इथं पाणी एका साईड निघून चाललंय. मग हे निष्कृष्ट दर्जाचं केलेलं काम आहे आणि ठेकेदाराने केलेलं काम आहे. प्रशासन काय डोळं झाकून काम करतंय का? गव्हर्नमेंटनं यांना चांगला इंजिनियर दिलेला आहे. मग हे इंजिनियर करते ते काय? मग यांना लायसन दिली आहे, मग यांच्यावर कारवाई होणं गरजेचं आहे. आणि जे ठेकेदार आहेत ज्याने काम केलंय त्यांना ब्लॅकलिस्टच्या यादीत टाकलं पाहिजे, कारण त्यांना जनतेच्या सुरक्षेची काळजी नाही. मग अशाच कॉन्ट्रॅक्टराला प्रशासनाला करायचं काय? तरी आमचं एक असं सांगणं आहे आज मीडियासमोर की तात्काळ जर या प्रशासनानं दखल घेऊन जर इथं पूर्वीसारखा जो बंधारा होता तो पूर्ण असा चांगल्या दर्जेचा बांधून असा उभा एक असं बांधकाम केलं पाहिजे. कारण इथली शाळेतील मुलं आहेत, वृद्ध महिला आहेत, जनावर आहेत, तिथं पाणी प्यायला पुढे आले, ब्रिज जर ढासाळलं तर आज जीवितहानी होऊ शकते. याला जबाबदार कोण? शासन काय झोपत आहे का? का शासनाचे अधिकारी झोपत आहे ती? तर तात्काळ याची दखल घ्यावी आणि पुढील कारवाई व्हावी. जर कारवाई नाही झाली तर आम्ही रिपब्लिकन सेनेच्या वतीनं तीव्र आंदोलन करणार, त्याची दखल घ्यावी. तसेच आज मीडियानं आमची दखल घेऊन आज या गावी येऊन आमची व्यथा शासनापर्यंत मांडण्याचा प्रयत्न केला, त्याबद्दल त्यांना आम्ही धन्यवाद देतो. जय भीम. आज हिंगणगादे, तालुका खानापूर, जिल्हा सांगली येथील ग्रामस्थाच्या चर्चेतून नमस्कार. हे हिंगणगादे गाव आहे आणि या हिंगणगादे गावात, हिंगणगादे तालुका खानापूर जिल्हा सांगली, तर हे एक गाव असून या गावामध्ये एक बंधाऱ्याचं काम झालेलं आहे आणि या बंधाऱ्याचं काम झालंय तर या बंधाऱ्याचं पाणी वर एक पूल आहे. ते पूल बांधकाम करताना ह्या बंधाऱ्याला तिथं जेसीबीनं फोडलंय. ते जेसीबीनं फोडून त्या बंधाऱ्यातलं पाणी काढलं होतं. त्या बंधाऱ्यातलं पाणी काढून मग तिथं पुलाचं काम चालू केलं. मात्र पुलाचं काम झाल्यानंतर त्यांनी जे पुलाचे काम व्यवस्थित सार्वजनिक मार्ग विभागामार्फत किंवा ठेकेदारामार्फत करायला पाहिजे होतं, पण असं न करता तिथं दगडी भराव जॉब केला, तिथं दगडी भराव पडलाय पलीकडं आणि त्यामुळं हे जे बंधाऱ्यातलं पाणी आहे ते सगळं वाहून चाललंय. मग इथं प्रशासनाचं म्हणा, ग्रामपंचायतचं म्हणा किंवा गावच्या सरपंचाचं म्हणा, तिथं दुर्लक्ष आहे आणि हे सगळं आत खचलं गेलंय. जर एखादा लहान मुलं किंवा एखादा पुरुष वयोवृद्ध आला की ढासळलं तर ही धोका होऊ शकतोय. मग प्रशासन एवढं घाळ कसं काय?
तर असा प्रश्न पडला, हे बंधाऱ्यावर पाणी व्हायला पाहिजे होतं, ते वाहतंय कुठलं बघा, त्या फोडलेल्या भागातलं वाहतंय. तर त्या प्रशासनानं तात्काळ याची दखल घ्यावी. जर दखल न घेतली तर रिपब्लिकन सेनेच्या वतीनं तिथं तीव्र आंदोलन केलं जाईल, हे आज आमचं प्रशासनाला सांगणं आहे.
आज खानापूर तालुक्यातील हिंगणगादे गाव, त्या गावामध्ये जे 5 ते 7 वर्षापूर्वी हा जो बंधारा आहे, हा बंधारा बांधलेलं, या बंधाऱ्याचं काम केलेलं होतं, परंतु ही काम निकृष्ट दर्जाचं केलेलं होतं. तर आता या 2022-23 मध्ये याच्यावरती एक 300 फुटाच्या अंतरावरती एक पूल बांधण्यात आलेला आहे. मोठा येण्या जाण्याचा मार्ग आहे, तो बांधण्यात आलेला आहे. परंतु त्या पुलावरून पूल बांधण्यासाठी तिथे पाणी होतं, पाणी खाली घालवण्यासाठी पुलाचे ही जी जुना पूल होता तो पाणी बंधारा, तो बंधारा फोडून ती पाणी याच्यातून बाहेर काढल्यामुळे त्या पुलाचे काम केले. परंतु ही जी JCBच्या साहाय्याने तोडलेलं होतं की त्याचा भरावा ही मुर्मीकरण केलेला होता, ती बांधकाम करून करायला पाहिजे, तो मुर्मीकरण करून घेतलेला आहे आणि ही पिकलेला नाही आहे. त्या पावसाच्या पाण्यामुळे जी पाणी पुलावरून जायला पाहिजे होतं ती पुलाच्या कडून जात आहे. तरी जे कोण कॉन्ट्रॅक्टदार असेल, त्या रस्त्याचं जे काम करणार कॉन्ट्रॅक्टदार कोण असेल त्या कॉन्ट्रॅक्टदारवरती कारवाई करावी आणि नाहीतर त्याचं जे लायसन आहे ते लायसन रद्द करण्यात यावं. कारण का मागे एक 4 वर्षापूर्वी या पुलावरून एक मुलगी, एक मदनी समाजातली तिथून मुलगी वाहून गेली होती, परंतु येण्या जाण्यासाठी रस्ता नसल्यामुळे ती मुलं अशी वाहून जातात. आता ही पडलेला आहे, इथं मुलं येतात बघण्यासाठी येतात, पाणी प्रेशर आहे जास्त, त्यामुळे एखाद्या घटना जर घडली तर याला जिम्मेदारी इथे कॉन्ट्रॅक्टदार राहील आणि त्याचबरोबर प्रशासनही राहील. कारण का या प्रशासनानं दखल घ्यायला पाहिजे. तिथली मग प्रशासन आता समजा ग्रामपंचायत कोण असतील, सरपंच कोण असतील, त्यांनी दखल द्यायला पाहिजे, ग्रामसेवकाने दखल द्यायला पाहिजे, त्याला दखल दिली नाही, यासाठी त्यांनी सुद्धा ह्याच्याकडे दखल दिली पाहिजे, अशी आमची गावकऱ्यातर्फे आमची विनंती आहे. अन्यथा ही जर दखल घेत नसेल तर असं त्यांनी सांगावं, नाहीतर याला वाचा फोडण्यासाठी आम्हाला तहसीलदार कार्यालय किंवा कलेक्टर ऑफिसवरती आंदोलन करण्यात येईल किंवा मोर्चा करण्यात येईल. एवढंच बोलतो. जय भीम, जय संविधान.
अरे येतोय.
हे कडे जाऊ नका.
तुमची घ्यायची एक थांबा.
पाणी घेतलं पाहिजे.
ठेकेदार सुरुवातीला चालतंय की. नका चालायला.
काय?
सगळी.
वर वर.